हे स्थानिक आमदार दीपकजी केसरकर, बँकेचे उपाध्यक्ष श्री वैभवजी सिंगवी, निखिल आरेकर आणि कोकण प्रांताचे माननीय संचालक बाबा चांदेकर. जसं हर्षदाताईंनी म्हटलं की ही दीडशेवी शाखा ही प्रातिनिधिक आहे. आज सगळ्याच शाखा ज्या ठाणे जनता सहकारी बँक म्हणजे टी जे एस बीमध्ये ज्या एका अर्थाने विलीन झालेल्या आहेत, त्या सर्वांनी आज व्यवहार टी जे एस बीच्या बॅनरखाली सुरू केलेला आहे. परंतु काल जे मी म्हटलं की अठ्ठ्याहत्तर वर्ष एखादी आर्थिक संस्था चालवणं हे सोपं नाही. इथे बँकेचे, सावंतवाडी अर्बन बँकेचे अध्यक्ष श्री पेंदुरकर आणि इतर सगळे संचालक वाडकर साहेब, बोंद्रे साहेब उपस्थित आहेत. अतिशय कठीण परिस्थितीतून ही बँक त्यांनी सतरा, अठरा, एकोणीस वर्ष चालवली. केसरकर साहेबांचं नेतृत्व होतं आणि त्यामुळेच खरं म्हटलं तर अनेक बँकांची आत्तापर्यंत लायसन्स गेलेली आहेत, परंतु त्यांनी लायसन्स टिकवून ठेवलं. त्यामुळे खातेदारांचे पैसे राहिले, कर्मचाऱ्यांची नोकरी राहिली आणि इथल्या छोट्या मोठ्या उद्योजकाला काही भाग भांड जर काही भांडवल पाहिजे असेल तर ते मिळालं. म्हणून सर्वप्रथम मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो की आम्हाला वाढायची संधी तुम्ही दिली. एक आश्वासन आम्ही देऊ नक्की देऊ की ज्या विश्वासाने तुम्ही बँक चालवली आणि जो विश्वास तुमच्यावरती इथल्या सगळ्या लोकांचा होता, तोच विश्वास.